सेविका आणि मदतनीस ताईंना भाऊबीजचे पैसे का मिळणार नाहीत आणि कोणत्या सेविका आणि मदतनीस ताईंना भाऊबीजचे पैसे मिळणार नाहीत हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मला असे अनेक कमेंट आलं की त्या कमेंटमध्ये विचारण्यात आले की मी सेविका आहे, मला भाऊबीजचे पैसे मिळेल का, असं त्या ठिकाणी विचारण्यात आलं होतं. तर त्याच्यावरून मी हा व्हिडिओ तयार करतोय. कोणत्या सेविका आणि मदतनीस ताईंना भाऊबीजचे पैसे मिळणार नाहीत आणि कोणत्या सेविका आणि मदतनीस ताईंना भाऊबीजचे पैसे मिळणार आहेत ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सेविका आणि मदतनीस, जे जुने सेविका असेल, मदतनीस असेल त्यांना हे भाऊबीजचे पैसे शंभर टक्के दिले जाणार आहेत आणि जे नवीन सेविका आणि मदतनीस म्हणून जॉईनिंग झाले असेल, कोणत्या महिन्यापासून जॉईनिंग जॉईनिंग झालं आहे त्यांचं, तर त्यांना मिळेल का हा प्रश्न आहे. तर बघा, जे नवीन सेविका आणि मदतनीस ताई आहेत ते मार्चमध्ये एक मार्चला जर जॉईनिंग झाले असेल तर त्यांना भाऊबीजचे पैसे त्यांना मिळणार आहेत. आणि मार्चनंतर ज्या सेविका असेल किंवा मदतनीस असेल त्या ताईंना भाऊबीजचे पैसे मिळणार नाहीत. कारण त्याच्यात बघा, एक मार्चपासून जर असेल तर आपल्याला त्या ठिकाणी एकूण आठ किंवा नऊ महिने होतात आपल्याला जे जॉईनिंग झालेलं असेल आणि एक मार्चपासून तुम्ही जर जॉईनिंग असेल तर तुम्हाला शंभर टक्के भाऊबीजचे पैसे मिळणार आहेत. आणि मदतनीससुद्धा एक मार्चलाच जॉईनिंग झालं असेल नवीन, त्यांना हे भाऊबीजचे पैसे मिळणार आहेत. आणि एक मार्च नंतर मार्च एप्रिल एप्रिलमध्ये सेविका आणि मदत मदतनीस ताईंची भरती झाली असेल आणि त्या सेविका आणि मदतनीस ताईंना त्यांना भाऊबीजचे पैसे मिळणार नाहीत. कारण मी असं भरपूर पाहिले, मागच्या वर्षीसुद्धा भाऊ भाऊबीजचे पैसे दिले होते, तर जे नवीन त्या ठिकाणी रि नवीन जॉईनिंग झाले होते सेविका आणि मदतनीस ताई त्यांना भाऊबीजचे पैसे मिळाले नव्हते. कारण जे सेविका आणि मदतनीस ताई एक मार्चला जॉईनिंग झाले होते त्यांनाच भाऊबीजचे पैसे दिले गेले होते आणि जे मार्च एप्रिलमध्ये जे जॉईनिंग झाले होते त्यांना भाऊबीजचे पैसे मिळाले नव्हते. तर ही पद्धत आहे भाऊबीजचे पैसे देण्याची. नंतर हे जी आरमध्ये बघा, जी आर शासन निर्णयानुसार आता दोन हजार रुपये तुम्हाला भाऊबीजचे पैसे मिळतात. पण आपल्याला जर एखाद्या वेळेस काय होतं, आपण त्या ठिकाणी पात्र असूनसुद्धा आपल्याला भाऊबीजचे पैसे मिळत नाही, सेविका असेल किंवा मदतनीस असेल तर आपल्याला पैसेच मिळत नाही. तर काय करायचं आहे, तर आपण जर आपल्या जे पात्रता असूनसुद्धा आपल्याला जर पैसे मिळाले नसेल तर आपण काय करायचं, जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी आपल्याला एक अर्ज करायचा आहे. अर्ज कसे लिहायचं तेही मी व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड करून ठेवले. अर्ज लिहून तुम्ही काय करायचं त्या ठिकाणी त्या कार्यालयामध्ये सबमिट करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर एक प्रत तुमच्याकडे ठेवायचं, सिक्का आणि सिग्नेचर करून, आणि एक प्रत ऑफिस कार्यालयामध्ये जमा करून द्यायचं आहे. आणि तिथून जी प्रोसेस सुरू होणार आहे, जर तुमच्या अकाउंटमध्ये दोन तीन महिन्या झाले असेल आणि तुम्हाला जे अर्ज देऊनसुद्धा तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर तुमचं एकूण सोल् एक सोल्युशन असेल, तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे प्रकल्पामध्ये आणि त्या ठिकाणी आपल्याला आणखी अर्ज लिहून त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. तिथे सबमिट केल्यानंतर स त्या ठिकाणी सर्व इन्क्वायरी केली जाईल, पैसे कोणाला दे दिले गेले आहे किंवा पेंडिंगला आहे किंवा ते सर्व त्या ठिकाणी तुम्हाला दिक सर्व दाखवले जाणार आहेत. आणि त्या ठिकाणी जे तुमचं रिझल्ट येईल आणि जर तुमचं K Y C N P C L K Y C असेल किंवा तुमचं कोणतंही के वाय सी बाकी असेल तर त्या के वाय सीमुळे जर तुमचे पैसे अडकले असेल तर तुमच्या ते सोल्युशन तुमच्यावर आहे. तुम्ही काय करायचं, N P N P C L K Y C करण्यासाठी आपल्याला आपलं स्टेट बँकेचं अकाउंट असेल किंवा बडोदा असेल किंवा कोणत्याही बँके सेंट्रल बँकेचं असेल, कोणत्याही बँकेचं अकाउंट असेल आणि त्या अकाउंट्स अकाउंटला N C N C P L K Y C नसेल तर आपल्याला त्या बँकेत जायचं आहे. त्या बँकेत जाऊन आपल्याला ते N P C L K Y C complete करायचं आहे. ती के वाय सी कंप्लीट केल्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये ते पैसे येऊन जाणार आहेत. आता हे पैसे कसे वाटप केले जाते, डी बी टी थ्रू वाटप केले जातं बघा. The direct तुमचा आधारवरती किंवा तुमचं जे कार्यालय असेल, तालुक्याच्या ठिकाणी असेल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, ज्या ठिकाणी यादी तयार केली असेल त्या यादीनुसारसुद्धा हे भाऊबीजचे पैसे दिले जातात. अदर काही ठिकाणी डायरेक्ट आधार थ्रू पैसे डी बी टीद्वारे दिले जातात. त्याच्यामुळे काही मिस्टेक होतात तर त्याच्यात एखादी सेविका असेल, मदतनीस ताई असेल, ते जुने असेल आणि त्यांनी राजीनामा दिला असेल, सेविका असेल किंवा मदतनीस हे राजीनामा दिले असेल आणि त्या ठिकाणी नवीन भरती झाली असेल, नवीन भरती झाल्यानंतर त्या ठिकाणी काय होतं, नवीन सेविका नवीन मदतनीस त्या ठिकाणी जॉईनिंग होतात. तर काही सेविका आणि मदतनीस ताईंच्या अकाउंटमध्ये बघा, जे जुने सेविका असेल मदतनीस असेल त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले असेल ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज दिल्यानंतर सर्व माहिती दिली जाणार आहेत महिला बाल विकास विभागाकडून. तर ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असं भरपूर कमेंट आले होते की आम्हाला भाऊबीजचे पैसे मिळाले मिळणार आहे का किंवा नाही, हे सेविका मदतनीस ताईंचं कमेंट होतं, तर त्याचं सोल्युशन मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर आणखी नवनवीन अपडेट हवी असेल किंवा तुम्हाला काही याच्यात तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. मी जसं व्हिडिओ अपलोड करेल तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येऊन जाणार आहेत.